नमस्कार मित्रांनो, तर कलावती मोटर्स संगमनेर यूट्यूब चॅनलमध्ये आज तुमचं हार्दिक स्वागत आहे. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी ज्या तीन गाड्या मी घेऊन आलेलो आहे, त्या गाड्या म्हणजे मारुती सुझुकी कंपनीच्या मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर गाड्या पाहू शकताय तुम्ही. तीन गाड्या आहे, एकदम टॉप कंडिशनमध्ये गाड्या आहे. तर जी पहिली गाडी आहे ती व्हाईट कलरमध्ये आहे, जी दुसरी गाडी आहे तर ती सिल्वर कलरमध्ये आहे आणि जी तिसरी गाडी आहे तर ती व्हाईट कलरमध्ये आहे. तर मित्रांनो, तिन्ही गाड्या एकदम टॉप कंडिशनमध्ये आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या तिन्ही गाड्या फर्स्ट ओनरमध्ये आहे. गाड्यांचे जे सर्व पेपर आहे, सर्व क्लिअर कट आहे आणि आज तुम्हाला या तिन्ही गाड्यांची मी माहिती देणार आहे. तर आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वपूर्ण राहणार आहे. तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये किंवा पाहुणे रावळ्यामध्ये जर कोणाला या तिन्ही गाड्यांमध्ये गाडी घ्यायची असली तर हा व्हिडिओ त्यासाठी एकदम महत्त्वाचा राहणार आहे आणि हा व्हिडिओ त्यांना तुम्ही शेअर पण करू शकतात. तर या तिन्ही गाड्यांची आज तुम्हाला मी पूर्णपणे माहिती देणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, स्किप करून बघू नका, जेणेकरून तुम्हाला अधुरी माहिती मिळणार नाही आणि मला वारंवार फोन करण्याची गरज पण येणार नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर तो तो चॅनल आज तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. ओके, तर सर्वात पहिली जी गाडी आहे तर ती गाडी पाहू शकता तुम्ही, MH 12 JZ 1551 नंबरची गाडी आहे. मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर व्हाईट कलरमध्ये गाडी फर्स्ट ओनर आहे. मॉडेल 2013चं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडी फर्स्ट ओनर असल्यामुळं गाडीचा जो यूज आहे एकदम कमी झालेला आहे. 1,12,000 शोरूम हिस्ट्री चाललेली गाडी आहे. गाडीचे जे टायर आहे 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीला घेऊन एकही रुपये तुम्हाला सध्या तरी खर्च करायचा नाही. टोटल सील टू सील गाडी आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे मॉडेल आहे तर VDI variant आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडी एकदम टॉप कंडिशनमध्ये. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्या फॅसिलिटीमध्ये गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. गाडीचं जे कुशन वगैरे आहे ते एकदम टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. घेऊन कुशनला एकही रुपया खर्च करायची गरज नाही. बॅक साईड पण तुम्ही कुशन पाहू शकताय, असं टॉप कंडिशनमध्ये कुशन आहे. गाडीला म्युझिक सिस्टम कंपनी फिटेड आहे. एकदम चिल्ड असं AC पण दिलेलं आहे. ही गाडीची जी स्टेअरिंग आहे ती ॲडजस्टेबल स्टेअरिंग आहे, पाहू शकताय. अशा चांगल्या कंडिशनमध्ये गाडी आहे. 2013चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 5,21,000 आहे. त्यामध्ये आपण थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 4 लाखापर्यंत लोन अवेलेबल करून देणार आहे.
सेकंड जी गाडी आहे तर ती मारुती सुझुकी कंपनीची मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर. गाडीचा जो नंबर आहे MH 14 EP 8959 नंबरची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, मॉडेल 2014 आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे पाहू शकताय तुम्ही, 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्ही पाहू शकताय. कुठेही टचअप वगैरे करण्याची गरज नाही, डेंटिंग पेंटिंग करण्याची गरज नाही आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी डिझेल इंजिनमध्ये VDI variant आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही गाडीला टचअप वगैरे झालेलं नाही आहे, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळं गाडी फर्स्ट ओनरमध्ये एकदम जुनून चाललेली गाडी आहे. 82,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीचे जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी त्यामध्ये AC, power steering, power window, music system company fitted आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे गाडी मॅन्युअलमध्ये. गाडीचे जे सीट कवर वगैरे ते पण पाहू शकताय. एकदम अशा टॉप कंडिशनमध्ये सीट कवर आहे. बॅक साईड पण पाहू शकताय. घेऊन सीट कवरला एकही रुपया खर्च करायचा नाही. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण तुम्हाला दाखवतो. एकदम असं टॉप कंडिशनमध्ये सीट कवर वगैरे फिटिंग झालेले. गाडीचे सर्व टायर चांगले, टायरचाही खर्च करायचा नाही. रिसेंटली सर्व्हिसिंग पण झाली, ऑइल चेंज वगैरे झाले, म्हणजे ऑइलचाही तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. 2014चं एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळे या गाडीची जी ऑफर लावलेली आहे तर ती 5,75,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 4.5 लाखापर्यंत आपण लोन करून देणार आहे. कमीत कमी व्याजदरामध्ये लोन उपलब्ध करून देणार आहे. एकदम टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. नेक्स्ट जी गाडी आहे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर मॉडेल 2013, व्हाईट कलरमध्ये. गाडीचा जो नंबर आहे तो पण पाहू शकतोय. VIP नंबरमध्ये MH 14 EH 1919 नंबरची गाडी आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी व्हाईट कलर आहे. गाडीचे जे टायर आहे 70 ते 80% टायर चांगल्या कंडिशनमध्ये, चारही टायर चांगल्या कंडिशनमध्ये. फर्स्ट ओनर असल्यामुळे गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता पण नाही आहे. डिझेल इंजिनमध्ये 1248 सीसीचं इंजिन येतं या गाडीला. साधी गाडी, सेन्सर नाही आहे. गाडी बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता. गाडीचं जे व्हॅरंट आहे VDI variant आहे.
कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही आहे. ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेला नाही आहे. गाडीचा जो टॉप आहे तो पण पाहू शकताय, कुठेही टॉपला धक्का वगैरे लागलेला नाही. पूर्ण अशी शोरूम कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला घेऊन सध्या तरी एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही आहे. जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवतो. गाडीचे जे इंटेरियर ते पण तुम्ही पाहू शकताय. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 1,12,000 किलोमीटर ही गाडी चाललेली आहे. शोरूम हिस्ट्री आहे. बॅक साईड पण सीट कवर पाहू शकताय, एकदम टॉप कंडिशनमध्ये अशी सीट कवर आहे. म्हणजे घेऊन तुम्हाला सीट कवरलाही खर्च करायची गरज नाही आहे. 2013 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 5,25,000 आहे. त्यामध्ये निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 4 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. तर मित्रांनो, सर्व गाड्या तुम्हाला कलावती मोटर संगमनेर, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर येथे पाहायला मिळणार आहे. तर एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या. मित्रांनो, मी ज्या तुम्हाला आज गाड्या दाखवल्या आहे, मार्केटपेक्षा 25 ते 30 हजार रुपयांनी या गाड्यांची किंमत 100% जास्त आहे. पण गाड्या फुल कंडिशनमध्ये असल्यामुळं मार्केटपेक्षा थोडीशी किंमत आम्ही जादा लावलेली आहे. पण व्यवहाराला ज्यावेळेस तुम्ही येणार आहे समोरासमोर तर 100% तुम्हाला कमीत कमी प्रमाणात आपण करून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनही वेगवेगळ्या प्रकारच्या तुम्हाला जर गाड्या पाहिजे नसेल त्यामध्ये वॅगनर आहे, पाहू शकताय, मारुती सुझुकी कंपनीची इर्टिगा, अशा अनेक बरेच प्रमाणात प्रकारच्या आपल्याकडे गाड्या अवेलेबल आहे. माझ्याशी संपर्क साधा. डिस्क्रिप्शनमध्ये माझा नंबर दिलेला आहे, ॲड्रेस दिलेला आहे. तर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.